उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महादेवावर लिहिलेले देवाधिदेव हे गाणे महाशिवरात्रीच्या मुहूर्तावरती रिलीज झाले. अमृता फडणवीस आणि शंकर महादेवन यांनी हे गाणे गायले आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत ट्विट करून माहिती दिली आहे. राज्याचे चाणक्य म्हणून ख्याती असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वाचा एक नवा आगळा वेगळा आयाम समोर आला आहे. एरवी त्यांची पत्नी अमृता फडणवीस आपल्या गाण्यांसाठी चर्चेत असतात. महाशिवरात्रीच्या निमित्ताने अमृता फडणवीस आणि शंकर महादेवन यांनी गायलेले देवाधिदेवा गाणे रिलीज झाले खरे, मात्र चर्चा सुरू झाली ती देवेंद्र फडणवीस यांच्या गीतकार असल्याची. देवाधिदेवा या गाण्याचे बोल देवेंद्र फडणवीस यांनी लिहिले आहे. यामुळे एरवी महाराष्ट्राच्या सत्ताकारणातील डिरेक्टर असलेले देवेंद्र फडणवीस आता गीतकार झाले आहेत. त्यामुळे सोशल मीडिया ते राजकारण यावर चांगली चर्चा रंगली आहे. महाकाल देवाधिदेव शंकर म्हणजे हिंदूंच्या आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. महाशिवरात्रीला हिंदू सणांमध्ये मोठे महत्त्व आहे. देवाधिदेव हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लिहिलेले महादेवावर गाणे महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर रिलीज झाले आहे. याची माहिती स्वतः ट्विट करून देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
देवाधिदेव तू तो सांब सदा शिव, तू तो कण कण में जीव, तू तो धरती की नींव, तू तो देवाधिदेव तू तो सांब सदा शिव, तू तो कण कण में जीव, तू तो धरती की नींव, तू तो नाथों का नाथ, तू तो जय जय भोलेनाथ, तू तो हर पल है जात, तू तो काशी विश्वनाथ, तू तो रुद्र है कपाल, तू तो विश्व कोतवाल, तू तो कालों का काल, तू तो जय जय महाकाल, तू तो गांडीव झनकार, तू तो तांडव संहार, तू तो वृषभ सवार, तू तो भीषण प्रहार, तू तो शिव शंभो शिव शंभो नीलकंठ, तू अनादि तू अनंत, शिव शंभो शिव शंभो नीलकंठ, तू अनादि तू अनंत, शिव शंभो।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.